आमच्या स्वयंसिद्धी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर सोबतच असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस केल्यानंतर आमच्या बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत नेहमी पोहोचतील.
आज रेंदाळ येथे सर्वच्या सर्व 15 मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. अत्यंत शांततेने आणि सुरळीतपणे सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरू आहे. सरकारी यंत्रणा आणि पोलिसांचेही सहकार्य महत्त्वपूर्ण यात योगदानपूर्ण आहे. महिलांचा सहभाग आणि महिलांचा प्रतिसाद हा चांगल्या पद्धतीने आहे आणि त्या पद्धतीने मतदान होता होता येथे रेंदाळ या नगरीत उच्चांकी मतदान होईल अशी या ठिकाणी मला एक आशा वाटते. मी आवाहन करतो की सर्वांनी महात्मा गांधीजी यांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेच्या माध्यमातून जो लोकशाहीचा अधिकार मिळाला तो मतदानाद्वारे आज आपल्याला गाजवण्याचा आणि आपले केंद्रात सरकार स्थापन करण्याचा आज या ठिकाणी योग आलेला आहे. सर्वांनी भरपूर प्रतिसाद देऊन मतदान करावे या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.